आपल्या करमाळामध्ये एक पिस्टल आणि काही अ, ताब्यात घेतल्याची माहिती मिळते, त्यावर काय असं माहिती?
अ, दिनांक अठ्ठावीस चार पंचवीस रोजी अ, आंगी नंबर एक येथील अ, या गावातील फिर्यादी अ, अभयसिंह बाळासाहेब देशमुख यांना अ, आरोपी जयवर्धन उर्फ मुन्ना हनुमंत दैन आणि प्रदीप मुकुंद पोळ यांनी पिस्टल लावून त्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्टल लावून त्यांच्याकडून ते- ते- त्या गावात पोकलेनचा व्यवसाय करायचा असेल तर खंडणी त्यांनी दि- दिली नाही फिर्यादीने, म्हणून पिस्टलचा धाक दाखवून त्यांच्याकडून खंडणी उसळण्याचा प्रयत्न केला होता. अशा प्रमाणे गुन्हा दाखल होता करमाळा पोलीस स्टेशनला. करमाळा पोलीस स्टेशनचे पी I Shri Ranjit Mane आणि त्यांच्या टीमने तात्काळ या गुन्ह्याचा छडा लावून त्यातील आरोपींना, दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे आणि आरोपींकडून अ, एक पिस्टल, एक राऊंड, एक रिकामी पुंगळी, एक तलवार आणि आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली एक स्कॉर्पिओ कार जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास एपीआय टिळेकर करत आहेत आणि सदर गुन्ह्याचा तपास योग्य दिशेने सुरू आहे.